News. आरंभ एका नव्या पर्वाचा कशी सोशल फाउंडेशनच्या वतीने ग्लोबल आयकॉन्स ऑफ इंडिया या पुरस्काराने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात येतो या पुरस्कार सोहळ्याचे यंदा पाचवे वर्ष आहे यामध्ये चित्रपट फॅशन बिझनेस डॉक्टर पत्रकार समाजकार्य अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना यंदा पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाणार आहे दरवर्षीप्रमाणे या पुरस्काराच्या माध्यमातून जमा होणारा निधी सामाजिक उपक्रमांसाठी वापरला जाणार आहे अशी माहिती कशी आशिष सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष आणि पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे पुणे श्रमिक पत्रकार भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेला पॅडमॅन योगेश पवार यांच्यासह शो डायरेक्टर पूजा वाघ अल्विरा मोशन एंटरटेनमेंटच्या दीपाली कांबळे पिया कोसुंबकर आदी मान्यवर उपस्थित होते हा पुरस्कार सोहळा येत्या एकोणीस मे दोन रोजी एल्प्रो सभागृह एल्प्रो मॉल चिंचवड येथे सायंकाळी सात वाजता होणार असून या वितरण अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज सूर्यदत्ता ग्रुपचे चेअरमन डॉक्टर संजय चोरडिया सुषमा चोरडिया यांच्या हस्ते होणार आहे पुढे बोलताना योगेश पवार म्हणाले आम्ही सातत्याने महिलांच्या आरोग्याविषयीचे विविध उपक्रम राबवित असतो या शो जमा होणारा निधी महिलांच्या आरोग्यविषयक जनजागृती मोहिमेसाठी वापरला जाणार आहे यंदा पुरस्कारासाठी आमच्या मान्यवर निवड समितीच्या वतीने सेलिब्रिटींची निवड करण्यात आली आहे यामध्ये सुप्रसिद्ध हास्य अभिनेता समीर चौघुले अभिनेता हार्दिक जोशी चिन्मय उदगीरकर हर्षद अतकरी अभिनेत्री सुरुची अडारकर रानडे चला हवाई उद्या फेम योगेश शिरसाट लेखक दिग्दर्शक मिलिंद शिंतरे आणि आर जे संग्राम यांना ग्लोबल आयकॉन्स ऑफ इंडिया दोन हजार चोवीस पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाणार आहे तर भारतीय लष्कर देशसेवेचे कर्तव्य बचावत असताना अपंगत्व आलेले जवान सदाशिव घाडगे यांचा विशेष पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे नमस्कार माझं नाव योगेश पवार कशिश सोशल फाउंडेशन या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे प्रत्येक वर्षी आम्ही एक पुरस्कार सोहळा आयोजित करत असतो त्याचं नाव आहे ग्लोबल आयकॉन्स ऑफ इंडिया तर ह्या पुरस्कार सोहळ्यामध्ये आपण तीस ते चाळीस मान्यवरांना पुरस्कार प्रदान करतो ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये चांगलं कार्य केलं असेल आणि ह्या पुरस्कार सोहळ्यामागचा आपला हेतू जो असतो तो म्हणजे एक लाख स एक लाख महिलांना सॅनिटरी नॅपकिन्स ह्याचे वाटप करणे आणि त्यासोबतच त्यांना जागृत जनजागृती करणे की सॅनिटरी पॅड्सचे वाटप का करावे आणि कशा पद्धतीने करावे तर यासाठीच या कार्यक्रमामध्ये या आमच्यासोबत शो डायरेक्टर पूजा वाघ असतील किंवा दीपाली कांबळे असतील अल्विदा मोशन एंटरटेनमेंटच्या किंवा पिया कोसुमकर असतील तर ह्या आमच्यासोबत नेहमीच असतात तर दीपाली कांबळे तुमचं काय म्हणणं आहे नमस्कार मी सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ॲक्च्युली हा पहिला अवॉर्ड असा आहे की ज्या अवॉर्डमधनं कशी सोशल फाउंडेशन हे एक वेगळं काम करत आहे स्त्रियांच्या आरोग्याची काळजी इथे घेतली जाते आणि एक पुरुष म्हणून जर ह्या गोष्टीला मगाशी पण मी सांगितलं की एक जेंट्स म्हणून जर ह्या गोष्टीला दोन पावले पुढे टाकत असेल तर खरं तर ह्या व्यक्तीबरोबर आम्हाला चालायला नक्की आवडेल कारण एवढी स्त्रीच्या आरोग्याची काळ काळजी घेणारा व्यक्तिमत्व हे मी पहिल्यांदाच पाहिले खरं तर सॅनिटरी पॅड त्यांनी वाटप सुरुवात केल्यानंतर आ, सोशल याच्यामधलं त्यांना पॅडमॅन देखील म्हटलं गेलं म्हणजे तुम्ही एखाद्या पुरुष हे सगळं काम करतो आहे तर त्याला असे असे तुम्ही निक्सनेम त्याच्यामध्ये पाडले गेले म्हणून आम्ही स्त्री म्हणून त्यांच्यासमोर अगदी हक्काने थांबतो की सर तुम्ही जर इतकं हे स्त्रीच्या हो आरोग्यासाठी करतच आहात तर आम्ही नक्की डेफिनेटली तुमच्यासोबत आहोत आणि सामाजिक क्षेत्रातला हा पहिला पुरस्कार असा असेल की ज्यामध्ये अनेक सेलिब्रिटीज आहेत आणि जे सरांनी सांगितलं रिअल हिरोज देखील मी मागच्या वर्षीपासनं बघत आहे खूप म्हणजे काश्मीरच्या बॉर्डरवरती ह्या व्यक्तींनी जाऊन रिअल हिरो शोधून आणण्याचं काम केलेलं आहे आणि अगदी वर्थ आहे हा अवॉर्ड शो सो माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही सगळ्यांनी अवॉर्ड शोला नक्की यावं आणि अल्मिना मोशन एंटरटेनमेंट अशा चांगल्या व्यक्तीबरोबर आणि चांगल्या फाउंडेशनबरोबर काय मी काम करत राहील थँक्यू नमस्कार मी पूजा वाघ कशिश सोशल फाउंडेशनची सेक्रेटरी आणि ग्लोबल आयकॉस ऑफ इंडिया या अवॉर्ड इव्हेंटची मी शो डायरेक्टर आहे यावेळेस जसं आम्ही म्हणालो की आम्ही आमच्या प्रोग्रॅम थ्रू इव्हेंट थ्रू रील आणि रियल हिरोंसाठी कार्यरत असतो तर यावेळेस जे रियल हिरो आहेत त्यांच्यामध्ये भारतीय लष्करातील जवान सदाशिव घाडगे यांना आपण पुरस्कृत करणार हो। आहोत आणि त्याचबरोबर चला हवायुद्या फेम जे आहेत योगेश शिरसाट किंवा समीर चौगुले हार्दिक जोशी हर्षा दत्तकरी सुरुची आरडारकर रानडे चिन्मय उदगीरकर मिलिंद शिंत्रे आणि आपल्या सगळ्यांचे माहिती असलेले मीडियातले आर जे संग्राम यांना आपण यावेळेस पुरस्कृत करणार आहोत कार्यक्रम खूप छान आहे हा फक्त एक अवॉर्ड शो नाही आहे पण त्याचबरोबर एक सामाजिक बांधिलकी आणि त्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये ज्यांनी कामं केलेली आहेत उत्तम कार्य कार्य केलेलं आहे त्यांच्यासाठी खास हा सोहळा आपण आयोजित करत असतो आणि या स सोहळ्यासाठी आम्ही कायमच आमच्याबरोबर आमची टीम ही कायमच वाट बघत असते की कधी हा सोहळा येईल आणि लोकांना सन्मानित करण्याची आम्हाला संधी मिळेल तर तुम्हाला सगळ्यांनासुद्धा आग्रहाचं निमंत्रण आहे तुम्ही अवश्य जरूर उपस्थित राहा येत्या एकोणीस मेला मॉल ऑडिटोरियम इथे संध्याकाळी सात ते नऊ वेळेमध्ये आपला प्रोग्राम होणार आहे नमस्कार मी पिया प्रदीप कोसंकर कशी सोशल फाउंडेशन आणि अल्विरा ब्रँड याबरोबर या मी यापूर्वीही काम केलेलं आहे समाज प्रबोधनाचे अत्यंत महत्त्वाचे आणि सुंदर कार्य असे त्यांच्या हातून घडत आहे मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देते आणि आपल्या सगळ्यांना कार्यक्रमासाठी आग्रहाचे आमंत्रण देते धन्यवाद पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा